श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. समर्थ म्हणाले, विश्वासाला तडा. ज्याप्रमाणे आपण एखाद्यावर विश्वास ठेवत असतो आणि तोच विश्वासघात पूर्णपणे होत असतो. गरजूला मदत करण्यापूर्वी तो खरंच गरजवंत आहे का याची खात्री करणं सुज्ञपणाचं लक्षण आहे. एका गावात एक राम नावाच्या एका माणसाकडे एक सुंदर घोडा होता. तो त्या घोड्याची काळजी घ्यायचा. सकाळ असू दे, दुपार असू दे, संध्याकाळ असू दे किंवा रात्र असू दे. परंतु त्या दोघांचंही एकमेकांवर खूप प्रेम होतं. परंतु श्याम नावाच्या एका घोड्याच्या व्यापाराने तो घोडा पाहिला आणि त्याला तो घोडा फारच आवडला. श्यामने तो घोडा मिळवण्याचं कारस्थान रचलं. श्यामने रामच्या रोजच्या येण्या जाण्याच्या रस्त्यावर भिकाऱ्याचं सोंग घेतलं बघा, व आजारी असल्याचं नाटक करत बसला. दुसरीकडून राम घोड्यावर बसून येत होता. तेव्हा श्याम जोर जोराने विवळू लागला, गयावया करू लागला. रामने ते प्रत्यक्ष पाहिलं व तो श्यामपाशी थांबला. श्याम रामला म्हणाला, मी आजारी आहे, मला तुझ्या घोड्यावरून पुढच्या गावापर्यंत नेशील का रे? त्या रामला त्याची दया आली. त्याने त्याला घोड्यावर बसवलं आणि स्वतः मात्र पायी चालू लागला. थोडं पुढे जाताच श्याम त्याचा घोडा घेऊन पुढे गेला व त्याने पुढील गावी जावीन तो घोडा विकून टाकला. दुसऱ्या दिवशी श्याम रामकडे आला व म्हणाला, अरे मी तुझा घोडा जर विकत मागितला असता तर तू मला तो दिला नसतास.
म्हणून मला आजारी भिकाऱ्याचं सोंग घ्यावं लागलं. यावर राम शांतपणे श्यामला म्हणाला, मित्रा, मी तुला मदत केली होती. ही गोष्ट तू इथून पुढं कोणालाही सांगू नकोस, कारण तुझी ही गोष्ट ऐकल्यावर जगात कोणीच गरिबांना, गरजूंना मदत करणार नाही, कारण विश्वासघात करणं महापाप आहे. कसा भाग दिलाय. होते ना एका गावात राम आणि श्याम. परंतु राम नावाच्या त्या गृहस्थाकडे सुंदर घोडा होता. तो त्याची काळजी घ्यायचा. त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम जडलेलं असायचं. परंतु ते श्यामला खटकलं, कारण श्यामने त्या घोड्याच्या बघा प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे घोडा जायचा, त्याचा स्वभाव त्याला प्रत्यक्षपणे आवडला. श्यामने विचार केला, कारण त्या श्यामला हा घोडा फार आवडलेला होता. परंतु श्यामने घोडा मिळवण्याचं कारस्थान रचलं. रामच्या येण्या जाण्याच्या रस्त्यावर, जो जिथून यायचा त्याच रस्त्यावर त्या श्यामने भिकाऱ्याचं सोंग घेतलं आणि आजारी असल्याचं नाटक करत बसला. परंतु रामला माहीत नव्हतं ना की हा श्यामच बसलेला आहे म्हणून. आणि दुसरीकडून राम त्या घोड्यावर बसून येत होता. आता श्याम जोरजोरात विवळत होता, रस्त्यावर होता. मग रामला दया आली. रामने पाहिलं, तो श्यामजवळ आला. श्याम रामला म्हणाला, अरे मी खूप आजारी आहे, मला तुझ्या घोड्यावरून पुढच्या गावापर्यंत नेशील का रे? आपण जर असतो तर दिला असता. परंतु रामला त्याची दया आली. त्याने त्याला घोड्यावर बसवलं आणि स्वतः मात्र पायी चालू लागला. आणि थोडं पुढे जातात श्यामने तो घोडा घेऊन पुढे निघून गेला. रामला माहीत पडलं हा श्यामच आहे. आणि श्याम तो घोडा दुसऱ्या गावात जाऊन तो घोडा विकून सुद्धा आला.
परंतु दुसऱ्या दिवशी श्याम जेव्हा रामकडे आला तेव्हा श्याम म्हणाला, अरे मी जर तुझ्याजवळून हा घोडा मागितला असता तर तू दिला नसतास, म्हणून मला हे सोंग घेऊन तुझा घोडा विकत बघा गावामध्ये विकून टाकावा असं मला वाटलं. राम शांतपणे म्हणाला, कुठल्याही प्रकारचं मत्सर नाही, राग नाही, तिरस्कार नाही, फक्त मी तुला मदत केली ही गोष्ट तू इथून पुढे कोणालाही सांगू नकोस, कारण जगात कोणीच गरिबांना गरजूंना मदत करणार नाही. आपण जर असतो तर मदत केली असती का हो? आपण आपल्या मित्रांना कधी मदत करतो? जेव्हा ते आपल्याला मदत करतील तेव्हाच आपण त्यांच्या मदतीला धावून जातो. म्हणून समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टत गेला तोची भला. म्हणून विश्वास कोणावर ठेवायचा? जे प्रत्यक्षपणे आपल्या ओळखीचे असतात तरीसुद्धा त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे की नाही हे पाहिलं पाहिजे. कारण काही लोक परीक्षा घेऊन निघून जातात आणि मात्र आपण रिझल्टची वेळ पाहत बसतो. असं होता कामा नये. भिंतीला जसे तडे जातात ना, ते भिंतला प्लास्टर केली की ते तडे पूर्णपणे कायमचे बंद होतात. परंतु विश्वासाला एकदा तडा झाली तर त्या विश्वासाला तडा बुजवण्याचं काम आपल्याकडे नाही आहे. त्यासाठी नातं उत्तमच असलं पाहिजे, आपला संवाद उत्तमच असला पाहिजे, आपला स्वभाव उत्तमच असला पाहिजे. हीच जर गोष्ट आपल्या बाबतीत घडली असती तर आपण एकमेकांना मदत केली असती का? स्वतःला प्रश्न विचारायचा. आणि जर कोणी आपला विश्वासघात केला असता तर आपण त्याला दुसऱ्या दिवसापासून आपल्या दारी तरी उभं केलं असतं. मग किती मत्सर, किती क्रोध, किती तिरस्कार आपल्या अंगी असतं.
म्हणून कुठल्याही बाबतीत निर्णय घेत असताना विश्वासाला तडा जाऊ नये यासाठी आपण कार्य करत असतो. परंतु समर्थ म्हणाले, गरज जेव्हा जेव्हा पडत असते तेव्हा प्रत्येकजण मदत करेलच असं नाही आहे, परंतु जो मदत करतो तो खरा निष्ठावान असतो. परंतु आपण एकमेकांना मदत करणं खूप गरजेचं आहे. ज्याप्रमाणे आपला विश्वासघात होईल असं कोणतंही कार्य आपल्याकडून होता कामा नये, कारण आपल्यामुळे इतरांचा विश्वासघात होता कामा नये. म्हणून समर्थ पुन्हा पुन्हा आपल्यासाठी का बोध प्राप्त करून देतात. जो दुसऱ्यांवर विसंबला, आपण त्याच्या शब्दावर विश्वास ठेवला, परंतु त्याचा कार्यभाग बुडाला. जो स्वयेची कष्टात गेला तोची भला. जय जय रघुवीर समर्थ.